तर zanzanit पालकाचा गरगट्टा महाराष्ट्रीयन स्टाईलने बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण त्या गरगट्ट्याला लागणारं जे काही हिरवं वाटण आहे ना, ते आधी आपण करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरमध्ये एक टेबलस्पून इतकं मी जिरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक सात आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि हिरव्या तिखट zanzanit मिरच्या ते एक पाच ते सहा तुमच्या आवडीनुसार हे घेऊन याचं पहिल्यांदा आपण हिरवं वाटण करून घेऊयात. आपलं हिरवं वाटण तयार झालेलं आहे गरगट्ट्याचं. आता एकीकडे मी पालकाची एक जुडी होती ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता एकीकडे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे ही की त्याच्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालणार आहे. तर त्यासाठी सुपारी एवढं चिंच मी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून इतकं काय घालणार आहे, गुळाची पावडर घालून चिंच गुळाचा कोळ घालून केलेला पालकाचा गरगट्टा अतिशय लाजवाब लागतो. म्हणूनच पालकाला किंवा कोणत्याही भाजीला किंवा कोणत्याही पालेभाजीला एक भसरटपणा जो असतो ना तो निघून जातो ह्या चिंच आणि गुळाच्या स्वादाने. तर इथे चिंचेचा कोळ, दुसरीकडे मिक्स डाळ घेऊन म्हणजे तूर डाळ आणि मूग डाळ हे घेऊन मी ते मस्त धुवून घेते आणि धुवून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी काही ही चिरलेली आपली पालकाची भाजी आहे ती त्याच्यामध्ये आपण घालूयात. गरगट्ट्यामध्ये जसं चिंचेचा कोळ आणि काय म्हणतो आपण ते हिरवं वाटण जितकं महत्त्वाचं आहे ना तितकंच कच्चे शेंगदाणे शिजवताना घालणं फार महत्त्वाचं आहे. त्याने आपल्या पालकाला किंवा आपल्या गरगट्ट्याला एक अनोखी चव येते. तर मूठ भरून मी जे काही कच्चे शेंगदाणे आहेत ना ते आता मी शिजवायलाच याच्यामध्ये घालत आहे. आता अगदी थोडंसं पाणी घालून, कारण की पालकाच्या भाजीला शिजताना भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे पाणी थोडंसं बेतानं घालूनच आपण काय करायचं, ही डाळ पालक आणि शेंगदाणे घालून शिजवून घ्यायची आणि डाळ अधिक चांगली शिजावी म्हणून याच्यामध्ये एक दोन टेबलस्पून तेल घालायचं. कुकरला आता जवळजवळ एक पाच ते सहा शिट्ट्या घेऊन आपण ही डाळ आणि पालक याचं मिश्रण चांगल्या रीतीने शिजवून घेऊ आणि मग घालू फोडणी. एकीकडे शिट्ट्या होत आहेत तर दुसरीकडे आपण जे काही उकळून घेतलेलं चिंच गुळाचं मिश्रण होतं ना त्याचं एक छान रीतीने हाताने कुस्करून कोळ.
तुम्ही इथे पाहताय अतिशय सुंदर रीतीने आपलं हे जे काही पालकाचं डाळ आहे ना ती खूप चांगल्या रीतीने शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हळद एक टीस्पून इतकी घालून आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. फोडणी देण्यासाठी मी इथे शेंगदाणा तेलाचा वापर करत आहे. तर तेल तापलं की त्याच्यामध्ये पहिल्यांदा मोहरी तडतडून देऊयात आणि एक टीस्पून इतकं हिंग घालूयात. हिंगाने ह्या गरगट्ट्याला एक अनोखी चव येते. आणि ते झाल्यानंतर आपलं जे काही हिरवं वाटण आहे ते ह्या तेलामध्ये आपण चांगल्या रीतीने परतवून घेऊयात. जोपर्यंत त्यातील लसणाचा सुगंध घरभर होत नाही तोपर्यंत त्याला ब्राऊन रंगावर येईपर्यंत परतवून घेऊयात. छान परतलं की त्याच्यामध्ये पुन्हा एकदा एक टीस्पून इतकं हळद घालूयात. तेलामध्ये किंवा ह्या हिरव्या वाटलेल्या वाटणामध्ये जेव्हा आपण ते शिजत असताना जेव्हा आपण तेलामध्येच हळद घालतो ना तेव्हा त्याची एक अनोखी चव ह्या गरगट्ट्याला येते. हळद घालून पुन्हा एकदा चांगल्या रीतीने आपण काय करूयात, याला परतून घेऊयात. आणि जो काही आपला पालक डाळ आहे आपण जी शिजवून घेतलेली आहे ती आता याच्यामध्ये घालून चांगली उकळी आणून देऊयात. आपल्या चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालूयात आणि सरते शेवटी किंवा शेवटी जे काही आपण चिंचेचा कोळ करून ठेवला आहे तो देखील घालून ही आमटी किंवा हा गरगट्टा खूप चांगल्या रीतीने उकळून घ्यायचा. आपल्या चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालूयात आणि सरते शेवटी किंवा शेवटी जे काही आपण चिंचेचा कोळ करून ठेवला आहे तो देखील घालून ही आमटी किंवा हा गरगट्टा खूप चांगल्या रीतीने उकळून घ्यायचा. दोन उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये भरड वाटलेलं शेंगदाण्याचं कूट देखील घालायचं. त्यांनी ह्या गरगट्ट्याला एक खूप चांगली चव येते शेंगदाण्याची आणि थोडासा गरगट्टा दाटसर देखील बनतो, जो भातामध्ये खायला अतिशय चांगला लागतो. तर मस्त असा zanzanit महाराष्ट्रीयन स्टाईलने बनवलेला पालकाचा गरगट्टा इथे तयार झालेला आहे. हा तुम्ही इंद्रायणी राईसवर थोडंसं तूप घालून मस्त खाऊ शकता किंवा भाकरी कुस्करून देखील अप्रतिम लागतो.